Hello guys, नमस्कार. तर आज आहे माझ्या भावाची हळद आणि मी आत्ता आली रेडी होऊन आणि Vlog मी आत्ता स्टार्ट केलाय. शॉर्टमध्ये दाखवले मी कशी तयार झाली आहे ते. तर चला आता लवकर तयार होऊन आली आणि बघा आणखीन यांचा मेकअप आत्ता स्टार्ट झालाय.
कोणत्या चैताली वहिनी आले असतील की?
<laughs> आता बघा हिचा चेहरा आणि मेकअप नंतर बघा <laughs> कशा दिसतात. <laughs> का नवरदेव, नवरदेव इकडे बघा. ए ऋषी इकडे बघ. सृष्टी काय म्हणते आता? ऋषीला ऋषी ऋषीला ऋषी नाही म्हणायचं, ऋषिकेशच म्हणायचं म्हणा आजपासून.
दोन दिवस शांत आहे मी.
ऋषी कसं वाटते?
तुला जसं वाटत होतं तसंच वाटतंय मला पण.
ऋषीला माझ्या ब्लॉग मध्ये कधी एवढं शांत बघितलंय का तुम्ही? बघा आज बसलाय. फोटोशूट चालू आहे ह्यांचं, ह्यांचा मेकअप आता किती होते काय माहिती. काका आलेत. आता मस्त नवरदेव तयार होईल इथं पटकन. अरे लाल होईल ते कुंकू. बघू अजून कोण आलंय? औषधाचा प्रिन्स.
नकला ते कुंकू लागलंय आज मावशी थोडं.
हे बघ.
कुंकाची अलर्जी झाली ते लगेच पुसायचं ना.
हम्म, असलं लावायचं नाही रे.
ते ओळख नाहीत का?
आता फेस वॉश कर,
ऑप्शन करत नाहीत का?
आता फेस वॉश कर.
अरे येऊ दे रे, थांब जरा.
पण करवले आहेत जे की बिलकुलच कामाचे नाहीत सगळे.
नवरदेव के नाम,
नवरदेवाला नवरदेवाला पाणी मागेल
नवरदेव के नाम पाणी.
पाणी घे टॉवेल. दोन दिवस काम करते मी तुझे.
सार्वजनिक टावेल.
लग्नाचा Vlog मग सगळ्यांना कळायला पाहिजे कसं लग्न झालं माझ्या भावाचं.
शंभर टक्के मला पण फोटो काढायचा.
नवरदेवाची खुशी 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 बघा.
हसले बेटा दो दिन.
देख रहे
काय नाही वहिनी, मस्त.
वहिनी आलेल्या आहेत नवरदेवाच्या.
भैया म्हणा आता तुमचं लग्न होईल.
भैया माझ्यापेक्षा लहान आहे तो.
पण असू.
कोणी तुला कॅमेरा घेऊन घेऊन होत का इतके दिवस तुझ्यासोबत?
अरे लय लोक आता कमी आहेत, बाहेर गेल्यावर बघ आता किती येते.
चल रे बाबा.
साखरपुड्या.
चल रे बाबा घे.
काय मेकअप तुमच्याकडे आले का?
हा मेकअप नवरदेवाचा
कसं काय का उगं फोटो पुरता?
बरबला
आले थांब जाऊन ये.
कसपट येणार.
नवरीचं एंगेजमेंटचं सगळं सामान स्टेजवरती म्हणजे मांडून वगैरे ठेवायला.
माग चालले की ग दीदी.
व्यवस्थित ठेवा.
चप्पलचे खोके मागच राहू दे.
इकडं आता ब्राह्मण सगळं सजावट वगैरे करून ठेवत आहेत. आम्ही बसलोय आणि शूट करताय म्हणून सगळ्यात पहिले बसले मी. आणि इकडे बसले माझी दीदी, सृष्टी, मम्मी, सगळे मामी वगैरे. तर बघू कधी चालू होते. साडे सहाला चालू होणार होतं, सात वाजलेत. आपला टचअप करायची वेळ, टचअप करायचं वाट गरज नाही ना.
नाही नाही, छान झालं.
झालाय. वैष्णवी, माझ्या मामाची मुलगी, मामी एक दुसऱ्या, सगळ्यांची ओळख करून दिली आता मी. आणि लोक माझ्याकडे बघत आहेत म्हणून मला थोडं ऑकवर्ड वाटत आहे, तर मी नंतर शूट करते. नवरीची एंट्री झाली आहे मस्त पैकी.
केशवाय नमः. आता सोडून द्या. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः. फलंतामुलं समर्पयामि. या फलाय पुष्पं पुष्पाय यावद्यो महेश्वरा.
फ्लोअरवर आहे, सेकंड वर.
बघा चप्पल काय झालं, टोचली का?
काय झालंय?
हा, नवीन आहे आता बघ.
नवीन आहे,
कुठून घेतलीस ग?
छान आहे.
छान आहे.
ते ह्याच्यामध्ये सेम होती ना आपणामध्ये. ए नेहा दीदी
काय झालं ह्या कानातल्याला काय म्हणते, तू कुठे तरी बघितलेस ग दीदी?
ती चालू आहे अशी,
ते ही सृष्टी कुठे आहे?
चांगलं वाटेल. धर.
नाही नाही नाही, ती ती बॅग मधला क्रांती ती काहीच राहिली नाही. सॉक्स आहेत त्याच्यामध्ये.
पुण्याकडले पूजेला बसले.
केक आणि इकडं.
जावा ना, जावा की तू. अगं तिकडे संपत आहे आता केक संपत आहे म्हणलं तिकडे. मम्मीला चला मग,
<laughs>
जरा हे झालंय हो. छान आहे ना? घ्या सगळे.
हा
ए दीदी घे. त्यांना बघा झाला. ए घ्या, त्यांनी बी राहिल्यात. मलाच लक्षात आलं बरं का अॅनिव्हर्सरीचं तुमच्या घेऊन आलते पीस, तुम्ही नव्हता इथं.
खोटं बोलाय वहिनी, खोटं बोलाय.
ए
हम्म केक भारी आहे.
हा.
साडीला कुणाच्या लागले की बघा.
चलो हॅपी अॅनिव्हर्सरी.
ए, चल ना पुढं.
हे सगळ्या माझ्या तीन मावशी आणि मम्मी मस्त फोटो काढले. मस्त एंगेजमेंटचा कार्यक्रम झाला. आता जेवण आहे आणि त्यानंतर मग हळद. हळदीला तर उशीर होणार आहे. आणि नंतर सतरा तारखेची नवरी घेऊन आले. मला तर खूप जास्त भूक लागली आता. काय हसायला मामीला पण यायचं होतं वाटतं ना.
यायचं आत्याला बसू दे ना, काढते दात.
केक लावला सगळं. ए पिल्लू, ए नकटे नकटू, तुझा मेकअप करते मी. इकडे मा ब्राह्मी, इकडे बघ एकदा. मेकअप चालू आहे. अगं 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 खाली झाले मग पिल्लू, थांब इकडे. खाली कर पिल्लू.
चला आईस्क्रीम खाऊन.
Bye bye. लग्नाचं खाऊन आलो तरी रात्रीच्या अडीच वाजता खिचडी नव्या तोंड दाखल खिचडीचा बेत चालू आहे.